Prabhat Parv न्यूजच्या माध्यमातून पनवेल महानगरपालिकेत समाविष्ट झालेल्या विविध गावांच्या समस्या जाणून घेण्याचा उपक्रम आपण सुरू केलेला आहे. आज आपण आहोत पिसार्वे या गावामध्ये. आपण देखील या उपक्रमामध्ये सहभागी होऊ शकता. त्यासाठी आमचं फेसबुक पेज लाईक करा किंवा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. तर थेट आपण या पिसार्वे गावच्या ग्रामस्थांशी संवाद साधणार आहोत आणि त्यांच्या समस्या जाणून घेणार आहोत. आपल्या गावाला कुठल्या समस्या भेडसावतात?
खरं तर आता महानगरपालिकेत आम्ही समाविष्ट होत आहोत, परंतु आमच्या ज्या मूलभूत समस्या आहेत त्या तिथेच आहेत. पिसार्वे रोहिंजन या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. त्याचप्रमाणे पेठाली आणि पिसार्वे या रस्त्याची सुद्धा अवस्था त्याच्यापेक्षा अत्यंत दयनीय आहे. पिसार्वे ते करवले या रस्त्याची सुद्धा अवस्था तीच झालेली आहे. तर आमची सर्वप्रथम अशी विनंती असेल की मूलभूत गरजामध्ये आमच्या रस्त्यांचा विकास करण्यात यावा. तसंच इथे विद्युत समस्या ही आहे. नेहमीच कित्येक वर्ष जुना तारा या बसवलेल्या आहेत, त्या तारा नवीनीकरण्यात याव्यात. इथे वंचित घटकासाठी झेडपीच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून अनेक योजना राबवण्यात येत होत्या आणि त्याचा वंचित घटकांना लाभ होत होता. परंतु आता आमच्यापुढे अशी समस्या झालेली आहे, महानगरपालिका आल्यापासून जी वंचित घटकांना पंधरा टक्के योजनेतून दरवर्षी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जी रक्कम निधी दिला जात होता, त्या निधीचा आता काय होणार आहे?
आपल्या गावामध्ये जी आपण आपली लोक इथे विहिरीचं पाणी पितात, ते पाणी वेळोवेळी शुद्ध केले जातं का?
जिथपासून पंचायत बरखास्त झाली तेव्हापासून विहिरीकडे दुर्लक्ष आहेत आणि विहिरीचं पाणीसुद्धा आम्हाला दूरवरनं आणावं लागतं. नगरपालिकेने सांगितलेलं आहे की हागणदारी मुक्त गाव करा, परंतु हागणदारीमध्ये जर पाणीच जर नसलं तर ते हागणदारी मुक्त कसे काय होईल? प्रथम शौचालय बांधायचं म्हणजे त्याच्यात पाणी पाण्याची गरज आहे. तर पाणीच आमच्या माता भगिनी जवळजवळ एक एक घंटा आणावं लागतं. तर ती एक एका घरामध्ये चार माणसं जर असली तर त्या बाईचं कमीत कमीत आठ दहा घंटे ते वाया जातील. मग प्रथम नगरपालिकेला आमची अशी विनंती आहे, प्रथम त्याची पाण्याची सोय करावा. आणि नगरपालिका आणखीन अशी एक विनंती आहे की नगरपालिकेमध्ये कामासाठी जी लागणारी मुलं त्या प्रत्येक गावामधली जे सुशिक्षित बेकार आहेत आणि जी खरोखर ज्यांना अतिशय कामाची गरज आहे त्या त्या मुलांचा त्यांनी विचार करावा. आणि ह्या गावची त्या गावामध्ये माणसं काही पाठवू नये, ठीक आहे पाठवायला पाहिजेत, परंतु त्या गावची मा मुलं प प्रथम भरती करावा, नंतर त्याही दुसऱ्या गावाला पाठवावा.
अंतर्गत गावामधले जे रस्ते आहेत किंवा अंगण आहेत त्यांचं कॉन्क्रिटीकरण वगैरे झालेलं आहे का या गावामध्ये?
मागे रस्ते झालेले आहेत ग्रामपंचायत थ्रूनी. आता काय आता नवीन नगरपालिका लागली, आता काय अजून काही सोयी काय आलेलं नाही.
गावची लाईटची कामं कोण करतो?
गावची कामं तशी आमच्या मुलांनाच करायला लागतो आणि पुढ पुढचे काय अधिकारी येत नाही, कुठे काय लक्ष करत नाही, तारा तुटून जातात, मुलं ब बसवतात, वायरमॅन येतात, कुठे काय लक्ष करत नाही. आमची मागणी काय म्हणणे, गावाची व्यवस्थित लाईट व्हावा, चांगली नवीन डी पी यावा. डी पी आमची ओपन असतो, त्याच्या भविष्य कुंपण झाला पाहिजे.
तरुण मुलं देखील आहेत, त्यांच्या काय समस्या आहेत त्या बघूया आपण. आपल्याला काय म्हणणं आहे, आपल्यासाठी कुठल्या सुविधा असल्या पाहिजेत?
तरुण मुलांसाठी खरं तर क्रिकेटचं मोठं ग्राउंड ग्राउंड पाहिजे आणि जी रोहिंजनला मुलं शाळेत जातात लहान लहान, त्यांना वेळेवर बस येत नाही. या बसची पण सुविधा व्यवस्थित झाली पाहिजे.
पिसार्वे गावच्या महिला आपल्यासोबत आहेत, त्यांना काय समस्या आहेत बघूया आपण, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तुम्हाला काय समस्या आहेत? पाणी वगैरे कसे काय?
आम्हाला पाण्याची मेन सोय पाहिजे आम्हाला, आणि रस्ते बिस्ते चांगले पाहिजे, तर गटारांची लाईन चांगली पाहिजे आम्हाला.
तुम्ही पाणी कशा भरता सध्या?
आम्ही म्हणजे विहिरीवर भरतो. हा, डोक्यावर हंडे आणायला लागतात.
डोक्यावर हांडा हांडा आणायला जायला लागते, म्हणजे विहिरीवर जायला लागते. आणि रस्त्यांची वगैरे सोय वगैरे चांगली पाहिजे आणि ना नाळे वगैरे स्वच्छता पाहिजे.
रस्त्यांची पाहिजे.
ज्या गावातल्या विहीर आहेत त्याच्यामध्ये पाणी शुद्ध आहे का?
नाही नाही, शुद्धच नाही अजिबात. औषधच टाकली नाही आमच्या विहिरीमध्ये अजिबात ना.
किती कधी
नुसते मच्छर बिच्छर जाम येतात आमच्या इकडे जाम.
मच्छरचा मच्छरचा त्रास होतो का?
हां, मच्छरचा जाम त्रास होतो.
गावामध्ये विधवा बायांची संख्या आहे आणि त्यांना कुठल्या सोयी सुविधा मिळायला पाहिजेत त्या मिळत नाही. तुमचं काय म्हणणं आहे? येतात का कुठले अधिकारी तुमच्याकडे?
नाही येत, नाही येत.
तुमचं काय म्हणणं आहे?
विधवा बायांना कुठली तरी सोय पाहिजे आम्हाला.
काय समस्या आहे तुम्हाला?
आम्हाला फक्त पाण्याची सोय पाहिजे. पाणी आम्हाला डोक्यावर आणायला लागतं आणि एवढा त्रास होतो. गरोदर नऊ महिने पूर्ण झाले तरी पाणी डोक्यावरच आणायला लागतं.
गर्भवती महिलांसाठी कुठे सोय आहे का इथे? कुठे नवीन जवळ?
इथे कुठेच नाही, पनवेल किंवा कलबोली.
आम्हाला पाण्याचा खूप त्रास होतो ना. गावामध्ये राज घाणे आमच्या काय सुविधा ना, गटारांच्या ना काय ना, कोणी डॉक्टर ना, आम्ही शिकपडलो तरी.
गावातील स्वच्छतेविषयी काय सांगाल तुम्ही?
अ, गावात पाण्याचे गटाराची व्यवस्था झाली पाहिजे. पावसाच्या पाण्याचं पण व्यवस्था झाली पाहिजे, कारण पावसाचं पाणी अडला जातो मध्ये मध्ये आणि तो पाण्यामुळे साचतो आणि त्याच्यामुळे डेंग्यूचे हे वगैरे तयार होतात अ, डास आणि त्याच्यामुळे रोगराई भरपूर पसरते. मध्ये मध्ये आता पावसाळ्यामध्ये जवळजवळ अर्धा गाव अ, आजारपणामध्ये होता.
पिसार्वे गावच्या शाळेच्या प्राथमिक शाळेचे शिक्षक आपल्यासोबत आहेत. या शाळेतील विद्यार्थ्यांना कुठल्या समस्या आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय समस्या आहेत आपल्या या विद्यार्थ्यांना?
पाण्याची थोडी सुविधा उपलब्ध नाही आहे आमच्या इथे. शेजारी हे बोरिंग मारलेली आहे, तिथून आम्ही कॅरी करतो पाणी. आणि तसं टॉयलेटमध्ये पाण्याची सुविधा नाही आहे.
शाळेच्या इमारतीविषयी आपलं काय म्हणणं आहे?
शाळेची मध्ये सर्व शिक्षा अभियान म्हणून मंजूर झालेली होती, म्हणजे ही नवीनच आहे, पण कसं पावसाळ्यामध्ये गळतेच ती, तर त्यामध्ये शासनाने आम्हाला वर छप्पर वगैरे द्यावं.
पिसार्वे गावाला म्हणजे दोन अंगणवाड्या मंजूर झालेल्या आहेत शासनातर्फे, अंगणवाडी एक आणि अंगणवाडी दोन. तर अंगणवाडी एक जवळजवळ दोन वर्ष पण नाही चांगली राहिली, लगेच तिची अवस्था झालेली आहे. तर आता सध्या दोन्ही अंगणवाड्या एकत्रच भरतो.
तुमचं काय मागणी आहे आता मग?
आम्हाला फक्त एक अ, शासनामार्फत जी अंगणवाडी जी दिलेली होती ना, ती आम्हाला फक्त आता तुम्ही नवीन करून द्या एवढं.
आपण बघतात आहात, ज्या आपण समाज मंदिरामध्ये उभे आहोत तो समाज मंदिराची समाज मंदिर म्हणण्यालायक आहे की नाही, किती जीर्ण अवस्था झालेली आहे. झेडपीच्या माध्यमातून आम्हाला आश्वासन देण्यात आलं होतं की ते पूर्ण समाज मंदिराची पुनर्दुरुस्ती करून करण्यात येईल, परंतु आता तर आपल्याला माहितीच आहे झेडपी बरखास्त झाले, पंचायत समिती बरखास्त झाले. आता याचं पालकतत्व हे महानगरपालिकेकडेच आहे आणि महानगरपालिकेने ते पालकतत्व स्वीकारून याची अवस्था काय आहे ते बघून स्वतःहून निर्णय घ्यावा आणि याची पुनर्बांधणी करण्यात यावी.